अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्रातील अध्याय पहिला संपूर्ण मराठीत अर्थासह बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायाचा मराठीत अर्थ बघणार आहोत. या अध्यायाचं पठण किंवा श्रवण केलं तर पठण करणाऱ्या व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळतो. दुसऱ्या अध्यायामध्ये या भूमीवर अवतीर्ण होण्यासाठी कली जेव्हा ब्रह्मदेवांसमोर आला तेव्हा त्याने आपले लिंग आणि जिव्हा हातात धरली होती. याचे कारण म्हणजे कली अवतीर्ण होताना लिंग व जिभेवर ताबा घेईल. यामुळे या कलियुगात लोकांचा लिंग व जिभेवर ताबा राहणार नाही. पण साक्षात ब्रह्मदेवांनी कलीला सांगितले, असे काही सेवा या कलियुगातील लोक करतील त्या लोकांच्या तू आसपासही जाऊ नको. अध्याय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे दुसरा अध्याय श्रवण केल्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. आता वेळ न घालवता दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. हे त्रयमूर्तींचा अवतार असलेल्या दत्तात्रया, तुम्हीच माझे गुरु आहात. तुम्ही कृष्णा नदीच्या तीरावर वास्तव्य करता. तेथेच तुमचे भक्त आनंदाने नांदत असतात आणि हे सर्व पाहून स्वर्गातील देवांनाही कौतुक वाटते. असे श्री गुरूंचे ध्यान करत नामधारक रस्त्याने जात असताना त्याला थकवा आला, म्हणून तो एका झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी थांबला आणि तेथेच त्याला झोप लागली. झोपेत त्याला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये एक जटाधारी, संपूर्ण अंगाला भस्म लावलेले, व्याघचर्म परिधान केलेले आणि पीतांबर नेसलेले श्री गुरु त्याला दिसले. श्री गुरूंनी स्वप्नात नामधारकाला भस्म लावून त्याला अभयदान दिले. हे सर्व स्वप्नात पाहून नामधारक एकदम जागा झाला आणि इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला कोणीच दिसले नाही. स्वप्नात त्याने ज्याची मूर्ती पाहिली त्या योग्याला नामधारकाने दंडवत घातले आणि तो त्या योग्याला म्हणाला, हे कृपासागर, तुझा जय जयकार असो. आज तुझ्या दर्शनाने माझी सगळी पातके नाहीशी झाली आहेत. तूच अज्ञानरूपी अंधार नाहीसा करणारा सूर्य आहेस आणि आमचा उद्धार करण्यासाठीच तू आला आहेस. असे म्हणत नामधारक तेथून मार्गस्थ होतो. मार्गात त्याला स्वप्नात दिसलेले योगी दिसतात.
त्यांना नामधारक म्हणतो, या गरीब भक्तावर कृपा करण्यासाठीच तुम्ही आला आहात. माझी तुमच्यावर श्रद्धा आहे. हे कृपामूर्ती, आपण कोठून आला आहात? आपले नाव काय? आपण कोठे राहता? नामधारकाने असे प्रश्न विचारले असता ते सिद्धयोगी म्हणाले, माझे नाव सिद्ध. मी स्वर्ग आणि पृथ्वीवर तीर्थयात्रा करीत फिरतो. माझे गुरु श्री नरसिंह सरस्वती महाराज भीमा अमरजा संगमावर श्री क्षेत्र गाणगापूर येथे असतात. नरसिंह सरस्वती महाराज त्रयमूर्ती दत्तात्रेयांचे अवतार आहेत. आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी या पृथ्वीवर अवतार घेतला आहे. हे ऐकून नामधारक त्या सिद्धयोग्यांना म्हणतो, हे योगीश हे योगेश्वर, मीही त्यांची भक्ती करतो, मग माझ्याच वाट्याला एवढं दैन्य दुःख का? यावर सिद्धयोगी म्हणाले, हे नामधारका, तू त्या तू त्यांची एकनिष्ठेने भक्ती कर आणि मग तुला त्यांच्या कृपेची अनुभूती येईल. ब्रह्मदेवांनी कलियुगा कलियुगाला श्री गुरूंचा महिमा सविस्तर सांगितला आहे. तो मी आज तुला सविस्तर सांगतो, ते ऐक. जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा श्री विष्णूंनी आपल्या नाभिकमलातून ब्रह्मदेवांना उत्पन्न केले आणि ब्रह्मदेवांना चार वेद देऊन पृथ्वीची निर्मिती करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी विश्व निर्माण केले आणि त्यांनी काळाची चार विभाग चार भागात विभागणी करून चार युग निर्माण केली आणि या चार युगांना क्रमाक्रमाने पृथ्वीवर पाठवले. पहिला कृतयुग आला. या कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त सन्मार्गी झाले. त्यानंतर आले त्रेतायुग. या त्रेतायुगाच्या प्रभावाने त्रेतायुगातील लोकांना यज्ञ करून स्वतःचे कल्याण करून घेतले. त्यानंतर द्वापार युग आले. या युगाने त्याच्या स्वभावाप्रमाणे लोकांचे पाप व पुण्य समान भागात विभाजन केले. या तीन युगानंतर ब्रह्मदेवांनी चौथे युग म्हणजे हे कलियुग या कलियुगाला बोलावून घेतले. हे कलियुग हसत, कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच आले. या कलियुगाने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिश्न म्हणजे लिंग धरले होते. ते रडत, हसत, शिव्या देत आणि नाचतच कलियुगा ब्रह्मदेवांसमोर येऊन उभे राहिले. अशा वेशातील कलियुगाला पाहताच ब्रह्मदेवांना हसू आले. त्यांनी कलियुगाला विचारले, तू लिंग आणि जीभ का धरली आहेस? हे ऐकताच कलियुग म्हणाले, मी सगळ्यांना जिंकू शकतो, पण वाणी आणि कामवासना यांच्यावर जे ताबा ठेवतात त्यांचे मी काहीही करू शकत नाही. मग ब्रह्मदेवानी कलियुगाला पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली.
यावर कलियुग म्हणाले, मला तुम्ही पृथ्वीवर पाठवत आहात, पण तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे का? मी पृथ्वीवर धर्माचा उच्छेद करीन. मी पृथ्वीवर कलह माजवेन. परस्त्रीशी रममाण होणारे, ढोंगी, संन्यासी, लोकांना लुबाडणारे माझे प्राणसखे आहेत, पण जे पुण्यवान असतील ते माझे वैरी आहेत. असे कलियुगाने ब्रह्मदेवांना सांगताच ब्रह्मदेव कलियुगाला म्हणाले, पूर्वीच्या युगात मनुष्याला दीर्घायुष्य होते, त्यामुळे ते वर्षानुवर्षे तपानुष्ठान करत. त्यांना मृत्यू नव्हता, त्यामुळे त्यांना पृथ्वीवर खूप काळ कष्ट सोसावे लागत. पण आता तसे नाही. तुझ्या युगात लोकांना अल्पायुष्य म्हणजे जास्तीत जास्त शंभर वर्ष आयुष्य असेल. त्यांना शक्तीही कमी असेल. त्यामुळे लोक तपानुष्ठान करून कमी वेळेतच परमार्थाची प्राप्ती करून घेतील. जी लोक ब्रह्मज्ञानी आणि पुण्यवान असतील त्यांना तू सहाय्य कर. ब्रह्मदेवांनी असे सांगितल्यावर कलिदेव ब्रह्मदेवांना म्हणाले, आपण ज्या लोकांविषयी बोलता ते माझे शत्रू आहेत. अशा लोकांना मी पाहूच शकत नाही. मला अशा लोकांची खूप भीती वाटते. भरतखंडात पुण्यवान लोक खूप आहेत आणि अशा ठिकाणी मी गेलो तर लोक मला मारतील. मग मी तिकडे कसा जाऊ? हे ऐकून ब्रह्मदेव कलियुगाला म्हणाले, तू चिंता करू नकोस. तू भूलोकावर गेल्यावर एखादाच मनुष्य पुण्यवान असेल, त्या मनुष्यावर तुझा प्रभाव पडणार नाही. अशा मनुष्यालाच तू मदत कर. बाकी पुण्यवान नसणारी लोक तुला वश होतील. कलियुग म्हणाले, मी दुष्ट स्वभावाचा आहे, मग मी पुण्यवान मनुष्याला सहाय्य कसे करू? ब्रह्मदेव त्याला म्हणाले, जी लोक हरिहराची, आई वडिलांची, गुरूंची, कपिला धेनूची सेवा करतील, तुलसीला नित्य वंदन करतील, जे देहाने आणि मनाने निर्लोभी असतील त्यांना तू सहाय्य कर. अशा लोकांना तू पीडा देऊ नकोस. जी लोक पौराणिक कथा ऐकतात त्यांना तू त्रास देऊ नकोस, अशी माझी तुला आज्ञा आहे. त्यावेळेस कलियुगाने ब्रह्मदेवांना विचारले, गुरु या शब्दाचा अर्थ काय आहे? गुरूंची महा गुरूंचे महात्म्य काय आहे? ब्रह्मदेव म्हणाले, ग ग अधिक उ व र अधिक उ मिळून गुरु हा शब्द तयार होतो. यातील गकार म्हणजे गणेशवाचक, उकार म्हणजे विष्णुवाचक आणि र हे अग्निवाचक आहे. या दोन वर्णांचा शब्द गुरु हा शब्द तयार झाला आहे. गुरु म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्रगती करून देणारा आहे. भगवान शिवशंकर कोपले तर गुरु रक्षण करतात, पण गुरुच जर कोपले तर शिवशंकरही काही करू शकत नाहीत.
गुरु हेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत, म्हणून सदैव गुरूंची सेवा करावी. गुरूंची भक्ती केल्याने देव आपल्या अधीन होतो. गुरूंची सेवा केल्याने आचारधर्म, वर्णाश्रम धर्म, ज्ञान, भक्ती, वैराग्य यांची प्राप्ती होते. म्हणून गुरूंची सेवा, भजन, पूजन करावे. गुरु हेच देवांपेक्षाही श्रेष्ठ आहेत, म्हणून गुरूंची सेवा करावी. असे ब्रह्मदेवांनी सांगताच कलियुग ब्रह्मदेवांना म्हणतो, गुरु हेच श्रेष्ठ असे कसे तुम्ही म्हणता? तेव्हा ब्रह्मदेव कलियुगाला म्हणतात, तुला सगळं काही सांगतो, तू मन एकाग्र करून ही कथा ऐक. पूर्वी गोदावरी नदीच्या तीरावर अंगरस ऋषींच्या आश्रमात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत होते. ते त्यांच्या शिष्यांना वेदाचा अभ्यास शिकवत असत. एकदा ते आपल्या शिष्यगणांना म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे भोग मला ह्याच जन्मी भोगायचे आहेत. हे भोगण्यासाठी मी काशी क्षेत्री जाणार आहे. तेथे मला अत्यंत पीडा भोगाव्या ला भोगाव्या लागणार आहेत. मला एकवीस वर्ष सांभाळावे लागेल. ही एक माझ्या शिष्याची खडतर परीक्षाच असेल. अशा या माझ्या वेळेत माझी ही खडतर सेवा करण्यासाठी तुमच्यापैकी कोण येऊ शकेल का ते मला सांगा. हे ऐकून त्यांचा संदीपक नावाचा शिष्य म्हणाला, गुरुदेव, मी तुमची सेवा करेन. तुमची जर आज्ञा असेल तर तुमचे सर्व भोग मी स्वतः भोगेन. हे ऐकून वेदधर्मांना आनंद झाला. काही दिवसांनी वेदधर्म संदीपकाला घेऊन काशीला गेले. तेथे त्यांना कुष्ठरोग झाला. त्यांचा पूर्वीचा स्वभाव बदलून ते खूप हट्टी, क्रूर, उर्मट, चिडखोर झाले. त्यामुळे ते संदीपकाला खूप त्रास देऊ लागले. त्यांच्याकडून होणाऱ्या अनंत हाल अपेष्टा सोसूनही संदीपक गुरुभक्ती निष्ठेने करू लागला. संदीपकाची गुरुभक्ती आणि गुरूंविषयी असणारा आदर पाहून साक्षात विश्वनाथ शंकराने संदीपकाला दर्शन दिले व संदीपकाला म्हणाले, तुझी गुरुभक्ती पाहून मी संतुष्ट झालो आहे. तू माझ्याकडे वरदान माग. पण संदीपकाने ते नाकारले. मग भगवान विष्णूंनी दर्शन देऊन त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा संदीपक विष्णूंना म्हणाला, माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होऊ दे असा मला आशीर्वाद द्या. हे ऐकून संदीपकाच्या गुरुभक्तीवर विष्णू प्रसन्न झाले आणि त्याला वरदान दिले. ही गोष्ट जेव्हा वेदधर्मांना कळाली तेव्हा वेदधर्मांना परम संतोष झाला व त्यांनी संदीपकाला आशीर्वाद दिला. हे शिष्या, तू काशी क्षेत्री चिरकाल वास करशील. तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दारिद्र्य दूर होईल. वेदधर्मांनी अशा प्रकारे आपल्या शिष्याची परीक्षा घेण्यासाठी कुरूप रूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्य रूपात प्रगट झाले आणि लोकांचे कल्याण करण्यासाठी आपल्या शिष्यासोबत काशीमध्येच राहिले.
सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, गुरूंचे महात्म्य लक्षात घेऊन गुरूंची मनोभावे सेवा करावी. गुरुभक्तांवर भगवान शंकर नेहमीच प्रसन्न असतात. अशा प्रकारे अध्याय दुसरा समाप्त होतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण अध्याय तिसरा तिसरा बघणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.